तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
हे काळं ढाकणं घालून बोलू का काढून बोलू? सांगोला तालुक्याच्या इतिहासातील या ऐतिहासिक सभेला आलेल्या तमाम जनतेला पहिलं वंदन करतो. वंदन करतो हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी या सर्वांना पहिलं मी वंदन नतमस्तक या सभेच्या समोर आणि वंदन करतो स्वर्गीय काकासाहेब साळुंके, स्वर्गीय दादासाहेब शेंडे, स्वर्गीय काकी आणि हे दिलंच तुम्हाला आणि हे कसं घ्यायचं शिकवलं मला ते खासदार साहेबांचे वकील स्वर्गीय लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांना वंदन करतो मी या ठिकाणी. मित्रांनो, हा सांगोला तालुक्याच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे, सुवर्णमय हा दिवस आहे. हजारो वर्षापासून तरसलेली तुमची माझी भूमी होती, दुष्काळग्रस्त भूमी होती, अवर्षणग्रस्त भूमी होती. शेकडो वर्ष झाला आमच्या तालुक्याला एकच माहीत होता, रोजगार हमीचं काम आणि पाण्याचा टँकरी सोडून काय माहीत नव्हतं. मोठे स्वप्न आपल्याला कोणी कधी दाखवले नाही, ते मोठे स्वप्न कधी कोणी मला आपल्याला बघू दिली नाही. ते थोडं जरी तरणबाट एखादा पोरगं थोडं काय बोलतात जागच्या जाग्यावर त्याला दाबणारी या तालुक्यातशे चारशे नेत्यांची मोठी फळी होती आणि तिथंच विकास दाबला गेला होता. विकास दुसरीकडे कुठे दाबला गेला नव्हता. मी काय स्वर्गातनं पाणी आणलं नाही, मी भगीरथ नाही, आभाळात नाही पाणी पडणार नाही, हे जमिनीतनंच पाणी येणार नाही, जिथनं येणार होता तिथनंच येणार आहे. मागं मागितलं असतं चाळीस वर्षापूर्वी ही झालं असतं.
मागायचं नाही त्याला करायचं कोणी काय. आणि नव्वद साली मी या तालुक्यात ज्यावेळी मी एन एस I युवक काँग्रेसची चळवळ चालू होत होतो, महाराष्ट्रभर फिरत होतो, अनेक तालुक्यांना भाषणं केली, अनेक तालुक्यांना मेळावे केले, अनेक तालुक्यांना मुक्काम केले, हजारो लाखो किलोमीटरचा प्रवास केला आणि हिरवी गार इकडे तिकडे शेती बघितल्यानंतर मला माझ्या पोटात आग पडत. आज तुम्ही कॅनॉलचं बोलताय, काका बी बोलताय, काका निळा उजवा कालवा तुम्हा कुणालाच माहीत, दादालाही माहीत नाही, तुम्हालाही माहीत नाही. निद्रा उजवा कालवाही मला माहीत, कारण ती माझ्या गावावर येते, माझ्या रानात येते. माझं त्याच्या खाली तेरा एकर रान गेलेलं आहे त्या कॅनॉल. सव्वा महिन्याची पाळी यायची दादा पंढरपूरून सांगून, सव्वा महिन्याच्या पाळीत पंधरा दिवस सांगोल तालुक्याला पाणी, पंधरा दिवस पंढरपूर तालुक्याला पाणी. माझ्या आईची माझ्या चुलत्याची कॅनॉलच्या फाट्यावर तुडून भांडणाशी वयाची सगळं गाव गोळा होयाचं. मी सुभाषनगरात दगड घेऊन उभा राहायचो, खोऱ्या घेतो, मोडदार तुला दाखवतो, आमचं झाल्याचे तुला पाणी देत नाही. हे बाळपणात मी पाहिलं, ही पाणी मी बघितलं. पाटकरी आला का शेतकरी थरथर थर कापायचा, पंचनामा होतो का, पंचनामा होतो का. आणि त्या दिवसापासून मला माझी आई सांगत होती, शेजा काय विकर भाषण देतो, लई मोठं मोठं बोलतोय, पण पाणी आलं खूप तालुक्याला माझ्या. आज माझ्या आईनं मला घेतलेलं वचन मी पूर्ण केलं. मला माझ्या त्या आईची आठवण मनाला सुद्धा आली की तुझं वचन मी तुला दिलेलं मी पूर्ण केलं या ठिकाणी. आता पाणी कुठनं आपण मागू शकत नाही, एवढं सगळं पाणी आपण सोडतो. कोणी काय म्हणलं, कोणी टीका केली, आपल्याला भूतकाळात जायचं नाही, कुणालाही नावं ठेवायची नाही ते आता आपल्याला, कुणालाही वाईट आपल्याला यात म्हणायचं. भविष्याचा वेध घेण्यासाठी आता तुमचा माझा सर्वांचा जन्म झालाय. कारण या सरकारनं, शिंदे फडणवीस अजितदादाच्या सरकारनं भरभरून तुम्हाला आता सगळा विकासाचं पर्व या ठिकाणी दिलेला आहे आणि तुम्हा सगळ्याला पुढची वाट विकासाची चालण्यासाठी एक दिशा, एक ताकद आणि एक शक्ती दिली. पाणी हीच ताकद आहे. जिथं पाणी आहे तिथं मोठा नेता झाला. वसंतदादा मुख्यमंत्री झाले, कृष्णा काठातलं पाणी. राजाराम बापू मोठं झालं, कृष्णा काठातलं पाणी. शंकरराव मोहिते पाटील मोहिते मोठं झालं, निरा उजवा कालव्याचं पाणी. विजयदादा उपमुख्यमंत्री झाले, तिथलं पाणी. पलीकडे बारामतीला तर किती मोठं होयाचं काही कळलंच नाही, मोठं होऊन मोठं होऊन कटाळलं.
आणि वनवासी राहिलो ते आपण राहिलो. स्वर्गीय आबासाहेब तथा भाई गणपतरावजी देशमुख हे कुठंही चुकले. त्यांची व्यक्तिगत म्हणून त्यांना आज मनाचं वंदन या ठिकाणी मी करतो. चुकला तर त्यांचा पक्ष चुकला आणि ज्यावेळी पक्ष चुकत असतो त्यावेळी राजकारणात किती बुद्धिवान आणि किती कसला माणूस असला तर त्याला कर्तृत्व दाखवता येत नाही. आज या ठिकाणी आबांनी भाषण केलं, खासदार साहेब बोलले, आबा बोलता बोलता बोलले, मला मी बघत होतो काय काय आबा बोलतोय काय काय नाही. आणि आबा नेहमी बोलायला चलाक, वागायला चलाक, सगळीकडे चलाक. थोराताचं सांगितलं, थोराताची नऊ वर्ष सांगितलं, आठवल्याचंही बरं आहे म्हणून सांगितलं. पुढं काय कोण खासदारी तर झालं का नव्हतंच. मला त्यांची का नावं नाही घाबरायला लागलाय. मी सांगतो शरद पवार पहिल्यांदा झाला, दुसऱ्यांदा विजयसिंह मोहिते पाटील झाला, आली तशी गेली, काय आम्हाला दिलं नाही. हरभरे खाल्लं, हात कोरड. आणि मी भाई गणपत त्यावेळी थोडं आबा त्या गटात काम करतो, मी भाई गणपतराव देशमुख एका बाजूला काम करतो. आम्ही पाण्याचा प्रश्न बोललं म्हणलं का हळूच, अरे गणपतराव मला वाटत नाही त्या काय धरणात आता पाणी शिल्लक राहिलं आहे. मग बाहेर आलं काय आमचं म्हातारं म्हणायचं, चला तुम्ही नको ते विषय काढायला होताय म्हणा, धरणात पाणी नाही सांगितलंय ना आता. आला आबा नाही पाणी मिळवलं तर राजाराम पाटलाची अवलाद नाही. म्हणजे खोटं बोलतोय बाहेर, खोटं बोलतोय, लबाड बोलतोय, पण वेळ येणार आहे पाणी आपल्याला मिळणार आहे. पंच्याण्णव साल उजडलं, पंच्याण्णव सालाला तुम्ही सगळ्यांनी मला तिनका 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 मत देऊन मत देऊन प्रेम करून काय माझ्यापाशी होतं. काका म्हणले दीपक आबांनी पंच्याण्णव एक होतो, लबाड बोलायचं ना, आबा तिकडं होता कारखान्यात चेअरमन झाल्यामुळं त्या स्टेजवर होता, खरं ते खरं. आणि काकी माझ्या संग होती. बावीस गावं मी शारदादेवी साळुंकेने आम्ही दोघांनी बावीस गावं रात्रभर पिंजून काढायचो. पाच साडेपाच वाजले का हे बाबा येईल म्हणून पडदे जिकडे तिकडे पळून जायचं. मतदाना दिवशी मी जवळ्यात होतो, तोंडावर विचारा, हात वर करा, खरं खोटं आबा, हात वर करा. पूर्ण दिवस काढला, कुत्रं चावलं मला, खरं का खोटं.
आणि भूक लागली एवढी, त्या लिंबाच्या झाडाखाली बसलो कट्यावर पाल टाकून. पांडुरंगा शपथ, रणजितदादा तुमच्या शपथ, एक चिठ्ठी माझ्या पालावली गेली नाही. दिवसभर ऊन असं तापत तापत बसलो. काकीने त्या अन्या मसगावडाकडे गपचीप एक दोन डबा असं दिलं, त्याला गपचीप तिथं खा म्हणाव, पाणी पी म्हणाव. काकीने दिलेल्या भाकरी खाल्ल्या, पाणी पिलो, हे ते झालं, सगळं झालं. वाड्यात आलो, काकी या पाया पडू जातो काक्या आता म्हणजे कसं वाटतं रे काकी आमदार होऊनच पाया पडायचं, म्हणजे काळजी करू नका. आबा मला खरा काय ते फालतू तुम्हाला बोलाय, बोटवाडा बोलाय, आयुष्य गेलं. तीन साडेतीनशेवर मत मिळत नाही जवळ्यात, अठराशे मताचं लीड जवळ्यात मिळालं. माणूस तर भेटले नाही, काणूस भेटले नाही, आणि मताला माणसं जायची, आबा तिकडे चल रे तू करून घे. मा-, माणूस तिथं गेला मला असताना आता हा पंजा उठा असं करायचं, ओके भरायचं भागले. आता आता विनोदाचा भाग सगळा सगळा भाग सोडा, परंतु पाण्याच्या चळवळीत पहिल्यांदा खऱ्या अर्थानं हृदयातल्या उर्मीनं जर कुणी भगवंताला हाक घातली असेल ते स्वर्गीय काकासाहेब साळुंके यांनी. बहात्तरच्या विजयानंतर तोच पहिला आमदार होता की ज्या आमदारानं पाणी प्रश्न मांडायला वसंतदादा पाटील पाटबंधारे मंत्री असताना त्यांच्यासमोर सुरू केले. पहिले यश मिळालं, महिमचा फाटा मिळाला, पाच सहा गावचं कल्याण झालं. आणि दुसऱ्या यशाला काकासाहेब आणि आप्पासाहेब पाटील माझे चुलत भाऊ मुंबईला गेले. दुर्दैवानं काकासाहेबांचं निधन झालं. तिथंच ह्या तालुक्याचा पाण्याचा पहिला घात झालेला आहे. तो घात दिवस आहे पाण्याचा, जिथं काकासाहेब वारले ती घात दिवस आहे मित्र. तो घात जीवन केला की काकासाहेबाचा चेला शहाजी पाटलानं पंच्याण्णवला जीवन केला आणि पाणी सैरभैर आणायला. आमदार तो आहे काँग्रेस पक्षाचा सरकार आलं होतं, शिवसेनेचं मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले होते, उपमुख्यमंत्री फडणवीस आपले मुंडे साहेब झाले होते. आणि एका बाजूला सगळी सरकार तिकडे असताना समोर दिसतोय ते फोटो दिसतोय, वंदन करतो हिंदू हृदय सम्राटांना. सांगोला तालुक्याला पाणी द्यायचा आदेश केला ती हिंदू हृदय सम्राटांनी. आणि मी हिंदूरावजी नाईक निंबाळकर गगनगिरी महाराजांचं पत्र घेऊन मातोश्री गेलो. आदेश काय होता, भाषा काय, लाव रे कोणत्या मन्याला. मन्या म्हणजे मुख्यमंत्री मनोहर जोशी.
आम्ही बी असं बघितलं. म्हणे या का करतोय कॅबिनेट वर्षावर तेव्हा की काय पाणी द्यायचं बिलच्या भानगडी चालली आहेत. सगळ्यात जास्त सांगोल्याला पाणी द्यायचं नाही दिलं तर दुसऱ्या दिवशी बाजूला व्हायला. मला म्हणजे जातो वर्षावर पंचावन्न हजार एकर जमीन पाणी या टेंभूच काँग्रेस पक्षाचा सगळ्या पक्ष आमदार होते, पक्ष सरकारला पाठिंबा दिले. राजेंद्र तेवीस हजार एकर, आर आर पाटील सात हजार एकर, बत्तीस हजार एकर खानापूर आणि पंचावन्न हजार एकर आपल्याला पाणी मिळालं. म्हैसाळचं पाणी आपल्याला मिळालं. हिंदुरावजी नाईक निंबाळकर कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर सरकार कोणाचं मला माहीत नव्हतं, ते कार्यालय माझं होतं. मीच जात होतो, बसत होतो, कागद बघत होतो, फाईल बघत होतो, नेते हित असं करू, नेते हित असं करू. आज या फळावर उर्मी जिद्द महत्वाकांक्षा तरुणांना मी अवश्य सांगतो. जिद्द जर तुमच्या मनात असेल, तुमच्या भावना जर प्रामाणिक असते आणि एखाद्या विषयाविषयी तुमच्या हृदयात जर प्रामाणिक कळकळ असेल तर कोणतीच गोष्ट जगाच्या पाठीवर अशी नाही की ज्यात यश मिळणार. कोणतीच गोष्ट नाही. नव्वदला मी उभा राहिला आणि भाषण करायला लागलो. गाडीत माझ्या भाऊ होता तालुका अध्यक्ष, आणि पाण्यास एवढं एवढं मी बोलायचो, ताड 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 ताड, इकडून टेंभू आणतो, इकडून म्हैसाळातून येणार, या कालव्याचं पाणी आणतो, ही पाणी आणतो, ती पाणी आणतो. भाऊ म्हणलं उद्यापासून मी तुमच्या गाडीत काय बसेल. अहो म्हणजे काय झालं? राव म्हणला तुम्ही काय चंद्र सूर्य आणून दे राखले, म्हैसाळ बी आणतो, कुठलं उजनी आणणार, हे आणणार, काय आणणार, आम्हाला इथं राहायचंय धंदा पाणी आमचा, तुम्ही बोंबलत पडला का झालं मुंबईला जाऊन बसायला म्हणला. भाव देवाशपथ सांगतो म्हणल्यातलं एक काम राखत नाही म्हणलं, सगळी कामं तुम्हाला मी करून दाखवतो. म्हणून आल्या आल्या तुमच्या पायास मी दर्शन घेतलं. तो दिवस मला आठवतोय की तुम्ही घडले सर मला काय बोलला आणि घडले शहाजीबापू खासदार साहेब निमित्त. त्र्याण्णव साली सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेनं पाण्यासाठी जो लढा दिला आणि जो प्रचंड मोठा मोर्चा काढलेला होता, ज्या मोर्चात दहा पंधरा हजार नुसत्या माझ्या आया बहिणी होत्या, पन्नास साठ सत्तर हजार माणूस सांगोल्यात कुठं मात नव्हतं. त्याच चळवळीपासून पाण्याची सुरुवात झाली आणि त्या मोर्चाचा आज या सभेने इथं शेवट झाला. आता पाणी कुठं मागायची कुणाला गरज नाही.
पाणी तुम्हाला चौपट दिले, पाणी आहे तिथं पैसा आहे, पैसा लागा खिसा खळखळायला लागतो, खिसा खळखळायला लागले का बुद्धी चालायला लागते, बुद्धी चालायला लागले का पुढचा उद्योग सुचायला लागतोय. ऑटोमॅटिक तालुका असा बारामती माळशिरस सोडून तसा सडा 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 घेऊन जाऊ. अजित दादाचं सुद्धा सहकार्य झालं. दादाकडे आपण जाऊ, तुम्ही बारामती कसं चांगले केले एकदा आम्हाला शिकवा, आम्हाला आमचा सांगोला करायचा. चांगल्या माणसाचे आदर्श घ्या. दादा हा प्रचंड कार्यक्षम आणि दिशा असलेला माणूस. साहेब मुख्यमंत्री असताना नेहमी मग बारामतीला गेलो, पण दादाकडे ज्यावेळी कॅबिनेट मंत्रीपद आलं, दहा वर्षात बारामतीचा जी तालुक्याचा अख्खा नकाशा बदलला, साईरवर जिकडे तिकडे विकास दिसायला लागला. रात्रंदिवस अजितदादाने कष्ट करून स्वतःच्या तालुक्याचे त्या ठिकाणी सुरू केले. जर मग अजितदादा आपले नेतेच आहेत ते करू शकतायत, तर तुम्ही का करू शकत नाही, मी का करू शकत नाही, दीपक आबा करू का काय? हिंमत बांधूया मित्रांनो, हिंमत बांधल्याशिवाय कुठलीही गोष्ट होणार नाही. आणि आजही तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी, कोण काय म्हणेल उद्या म्हणेल काय नाही. आबासाहेबांची एक सालची प्रशासकीय मान्यता होती, त्यांना मंत्रिमंडळातल्या त्यावेळच्या माणसांनी कसलंही सहकार्य अजिबात न केल्यामुळं सहा साली ती रद्द झाली. तशीच पडल्याने आम्ही जिवंत केली आणि पहिली दोन वर्ष थोडी आमची अशी तशी गेली. आज तुम्ही सगळी म्हणताय, अनेक म्हणले या ठिकाणी पन्नास खोके एकदम ओके, कसं काय वाटते वाटते. आणि मी बोंबलून सांगत होतो आल्यावर, अरे पिवायला आहे ना, त्या का तुमचं डोकं फिरलं का, डागायला लागते का तुम्हाला? लोक अशी म्हणतात, लोकांना का करते? सात हजार खोके सांगोला ओके, हे नाही करून दाखवा. साडेपाच हजार खोक्यावर गेलो आपण, दीड हजार खोके आपण सात आठ महिन्यात आम्ही खासदार साहेब करतोय. आकडा असा देतो तुम्हाला मटक्याचा राप दिसेल, लिहायला लिहिता सुद्धा आला ना पाहिजे. आणि जे बसल्याचे आबा बांधला, बापू म्हणला, राष्ट्रवादी रुसली, लय लय वाईट झालं, शिवसेना लय अशी झाली, का का झाले काय नाही. अठ्याहत्तर सालापासूनच आम्ही दोघं जोडीदार आहे.
आम्ही भांडलोय किती, पुन्हा मिठ्या मारल्या किती, पुन्हा भांडलो किती, पुन्हा किती मिठ्या मारल्या. काय काळजी करू नका तुम्ही, भांडू बी तेवढंच आणि मिठ्या बी तेवढंच मारू, पण तुमचं गबाळ आता पेनूरला घालवल्याशिवाय दोघं राहत नाही. माझा शब्द तुम्हाला देतो आणि ते एवढ्यासाठी देतो की त्या घराचा मला कुठल्याही पक्षात द्वेष नाही, त्या घरात रागणार ती तर नातू आहे ती माझ्या पोराच्या वयाची आहे ती, पण पक्ष तुम्ही सोडा, तुम्हाला खांद्यावर घेऊन मी शहाजी पाटील नाचल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही तांबडं फडकं आणाल तर तुम्हाला आता इथून पुढं आमच्या तालुक्यात पंचावन्न वर्ष या तांबड्या फडक्यानं आमचा घात केलाय. आता तांबडं फडकं करू आपल्याला आणायचं नाही आणि आपल्या पाठीत खंजीर हातानं खुपसून घ्यायचं नाही, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. निवडणुका येतात जातात, पदं मिळतात, पदं निघून जातात. पदाचा मी कधी अहंकार केला नाही. दीपक आबा इथं साक्षात दादा गेल्या दीड महिन्यात आबा झिटवलं माझे, म्हणजे तडा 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 जी बोललो. आमदार केले लाज वाटत नाही, लुंगीवर बडेल्यावर बसायचं, त्या पत्र्यात बसताय, काही करताय, लोकांना भेटतंय, कापडं घालावं, आंघोळ करून नीट भेटावं लोकांना करावं. आता म्हणलं आबा आयुष्यात आलंच नाही तर मी करू कसं म्हणलं, जी बाळपणापासून आले ती मला करू द्या म्हणलं, मला त्यात करत नाही. म्हणले आबा मी शेतकऱ्याचा रानावनात लोळल्याला पोरगा, माझ्या मनाप्रमाणे पण एवढं वचन तुम्हाला देतो, तालुक्याचा विश्वासघात कधी करणार नाही. खासदार साहेब माझे लहान भाऊ आहे, दीपक आबा माझे लहान भाऊ, खांद्याला खांदा लाव आज त्यांच्याबरोबर निश्चितपणाने या तालुक्याचा पुढं गतिमानतेने विकास करेल. आज दिवसच हा निवडला सभेसाठी एवढ्यासाठी की ज्याने हे सगळं दिलं आपल्याला भरभरून दिलं. गुवाहाटीला मी गेलो होतो, कशासाठी गेलो होतो मला माहीत होतं. खंबीर नेतृत्व असलेल्या एकनाथ शिंदेच्या पाठीमागं गेल्याशिवाय सांगोला तालुक्याचा विकास होणार नाही. आणि यासाठी धडक मारून पहिल्यांदा तुमचा ह्या शहाजी पाटील मावळा सगळ्यात आधी सुरतला पोहोचला होता आणि मागच्यांची वाट बघत होता, या कवा यायचा आहे तेव्हा मारू दे तर मला कुणाला मारायचं आहे त्याला, मी खंबीर आहे, छत्रपती या रक्ताची अवलाद आणि आणि आज त्या माणसाचा वाढदिवस आणि या वाढदिवसासाठी ही मी जाहीर सभा या ठिकाणी केली. साहेब, येथूनच तुम्हाला तमाम सांगोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं वंदन करतो, वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीनेही शुभेच्छा देतो. आम्ही तिघे इथं बसलो, तिकडे तिघ आहेत, आहेत का? आणि तिघाची तिघ आहे ती. त्यामुळे काय काळजी करू नका. आणि पुन्हा ह्या तिघाचा बी पुढं म्हातारा आहे, वर्ण जरी ओरडला अजूनही काम तमाम करेल सगळ्या महाराष्ट्रात. फक्त अंत्ययात्रा बाळासाहेब ठाकरेंची बैल निर्णय घेऊन टाकला होता. याच माणसाच्या पक्षात उद्याची निवडणूक लढवायची. चौदाला पडलो पण शिवसेनेतच लढलो. मी शिवसेनेचा भक्त आहे, हिंदू हृदय सम्राटांचा भक्त आहे, कारण त्यांनी भरभरून या तालुक्याला दिलं याचा मी साक्षीदार आहे. पण तोच वारसा आज एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांनी चालवला. जलसंपदा खात्यात देवेंद्रजी फडणवीसांनी भरभरून सांगोल्यासाठी असं मोकळं सोडून ठेवलं होतं. बापू काय पाहिजे काय घ्या म्हणत होते. एवढ्या दिलदार मनाचा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला भेटला, म्हणूनच हे सगळं झालं. जास्त वेळ घेत नाही, एवढंच बोलतो. जे केलं ते तुम्ही दिलेल्या शक्तीमुळे केलं, जी ताकद दिली ती तुमची आहे. तुमचं उपकार अनंत पिढ्याचं माझ्यावर, माझ्या खानदानी, माझ्या लेकरा वाढावं लागणार. आणि जे दिलंय पाणी त्याच्यासाठी सगळ्यांनी मनापासून कष्ट करा आणि आपली सांगोल्याची भूमी हिरवी गार सुजलाम सुफलाम करा. बंगल्या उद्या, गाड्या उद्या, मर्सिडीज गाड्या उद्या, टोयोटो गाड्या उद्या, सगळीकडे रेलचेल करून टाका. एवढ्याचसाठी पाणी आणलंय. जय हिंद, जय भारत.